दक्षिण कोकणची काशी थंय नांदता विश्वेश्वर. हर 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 महादेव गर्जता श्री क्षेत्र कुणकेश्वर. हर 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 महादेव गर्जता श्री क्षेत्र कुणकेश्वर.
सर्वप्रथम सर्व मंदिराला सुंदर कलरकाम झालेलं आहे. स्वच्छ पूर्ण मंदिर करून पूर्ण कलरकाम झालेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पादचारी पुलाचीच एक चांगली सोय या ठिकाणी आमच्या ट्रस्टने केलेली आहे. त्याच्यानंतर रोषणाई जी असते या समुद्रात भर पाडण्यासाठी, ती रोषणाई यावेळेला डबल केलेली आहे. दर्शन रांगा ज्या होत्या लाकडी, त्या लाकडीच्या ऐवजी आपण गॅल्वानाइजचे पूर्ण ते मटेरियल वापरून एक म्हणजे दिसायला एकदम सुंदर आणखी थोडक्यात असं एक ती एक आपण त्याच्यात बदल केलेला आहे. भैरव मंदिर जे आहे ते सुद्धा आत्ता चांगल्या प्रकारे इतिहासाचा ठेवा म्हणून जर म्हटलं तर त्याला चालेल आणि जतन करण्याचा आम्ही जो प्रयत्न केला आहे तो एकदम सुंदर या ठिकाणी झालेला आहे. ते एक मंदिराचा एक महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यानंतर त्याचं त्यात बांधकामात काम जे आहे त्या मंदिरात ते जांभळ्या दगडामध्ये काम झालेलं आहे. त्याच्यानंतर शुद्ध पाणपोई त्याच्यात शुद्ध आणि थंड पाणी एक जवळजवळ 4 हे कूलरचं त्या ठिकाणी युनिट बसवलं आहे. मंदिरच्या बाहेर एक दोन ठिकाणी परत सोय केलेली आहे. त्याच्यानंतर हिरकणी कक्ष आज त्याची गरज होती, तो हिरकणी कक्ष वातानुकूलित त्या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे बनवलेला आहे. त्याच्यानंतर रस्ते, पाणी, वीज जे काही गोष्टी असतील त्याही चांगल्या प्रकारे शासनाच्या आणि सगळ्यांच्या पालकमंत्री सर्वांच्याच महोदयाने या ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्गस्थ केलेले आहेत. त्याच्यानंतर चेंजिंग रूम चांगल्या प्रकारे या ठिकाणी चेंजिंग रूमची पण व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर 17 तारीखला पवित्र तीर्थस्नान जे आहे त्या स्नानाच्या वेळेला सुद्धा एखादा भक्तगण बुडत असेल का काय असेल तर त्याच्यासाठीचा सागरी सुरक्षा व्यवस्था त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आणि बोटीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपत्कालीन व्यवस्था त्या ठिकाणी आपल्या देवगड कॉलेजचे 100 विद्यार्थी आहेत. या 100 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण या ठिकाणी देऊन त्यांना चांगल्या प्रकारे येणाऱ्या भाविक भक्तगणाला त्यांची जी भाषा करायची कशी करायची, त्यांना कसं दर्शनासाठी आणि रांगेत शिस्तबद्ध रांगेत उभं राहण्यासाठी त्यांना कसं मार्गदर्शन करायचं, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि बाकीचं बघताय तुम्ही एक फुलांचा जो आरास आहे तो सुद्धा आम्ही यावेळेला डबल केलेला आहे. आणि जे जे काम आम्ही डबल केलेलं आहे आणि आत्ता ते प्रत्यक्षात काम पूर्ण झाल्यानंतर आज एवढं त्याच्यामध्ये मनप्रसन्न आनंदी वाटतोय की येणारं भाविक भक्त चांगल्या प्रकारे इथं प्रेरणा घेऊन, प्रोत्साहन घेऊन, एक आनंद घेऊन, एक आता ताणतणावाच्या ह्याच्यात सुद्धा त्याचं पूर्ण टेन्शन मार्गस्थ होईल आणि चांगल्या प्रकारे आनंदी वातावरणात हे दर्शन घेऊन तो इथं या भक्ती
कुणकेश्वर दर्शनासाठी यावेळी येणार?
आ?
या वर्षी कुणकेश्वर दर्शनासाठी किती दिवस?
या वेळेला 5ची नोंद झाली होती, पण एकाला अडचण आली, त्याच्यामुळे 4 देवसऱ्या या ठिकाणी फायनल झालेले आहेत. तर त्या देवसऱ्या महत्वाचं म्हणजे आज रात्री 1 वाजता प्रथम पूजेला सुरुवात झाल्यानंतर 2:30 वाजता आपली दर्शन रांग चालू होईल. 2:30 ते सायंकाळी 5 पर्यंत सगळ्या भाविक भक्तगणांना दर्शनाचा आम्ही लाभ देणार आहे आणि 5च्या नंतर सगळ्या देवसऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी आमच्या भेटीसाठी किंवा दर्शनासाठी आपण सुरुवात करणार आहोत.
कशा पद्धतीने?
यासाठी मी भाविकांना आवाहन करेन की हा जो महामहोत्सव आहे आमच्या महास्थानाचा, गेल्या वर्षी सुद्धा जबरदस्त 10 देवसऱ्या आल्या होत्या आणि भाविक भक्तगण व्यापारी भरपूर मोठ्या प्रमाणात आले होते. त्यावेळेला सुद्धा शिस्तबद्ध नियोजन शासनाने आणि ट्रस्टने आणि गावाने केलं होतं. तसंच यावेळेला सुद्धा आमच्या सगळ्या भाविक भक्तगणांनी हा आपलाच घरचा कार्यक्रम समजून कौटुंबाचा एक आमची कौटुंबाचा एक आपण घटक समजून हा पार पाडण्यासाठी प्रत्येक ठिकाणी आम्हाला सहकार्य करायचं आहे आणि त्याची काळजी आम्ही घेतलेली आहे. प्रत्येकाला दर्शन सुखात समानात आनंदात देण्यासाठी आम्ही पूर्ण नियोजन गावाने केलेलं आहे, ट्रस्टने केलेलं आहे. त्याच्यासाठी त्याची काळजी सोडून द्या, पण इथं प्रत्येक ग्रामस्थाने या ठिकाणी हे आम्हाला हाताळताना चांगल्या प्रकारे मार्गस्थ करताना प्रत्येक भाविक भक्तगणाने आम्हाला आमच्या हातात हात घालून खांद्याला खांदा लावून आम्हाला हा चांगला कार्यक्रम पार पाडण्यासाठी सहकार्य करायचं.